राज्यातील शेतकऱ्यांसाठी नुकतीच एक गुड न्यूज समोर आली. भारतीय हवामान विभागानं एकोणीस मे दोन हजार चोवीसला मान्सूनचं अंदमानात आगमन झालं असल्याचं जाहीर केलं. विशेष म्हणजे एकतीस मेच्या सुमारास मान्सून केरळमध्ये येणार असा अंदाज आहे. अठ्ठावीस मे ते तीन जून या कालावधीत मान्सूनचं केरळमध्ये आगमन होण्याची दाट शक्यता हवामान खात्याच्या माध्यमातून वर्तवण्यात आली आहे. महाराष्ट्राबाबत बोलायचं झालं तर आपल्या राज्यात सहा जून ते नऊ जून या कालावधीमध्ये मान्सूनचं आगमन होणार असं म्हटलं जात आहे. म्हणजे यावर्षीही मान्सूनचं भारतात वेळेतच आगमन होणार अशी शक्यता भारतीय हवामान खात्याच्या माध्यमातून वर्तवण्यात आली आहे. तर दुसरीकडे राज्यात गेल्या दहा ते बारा दिवसांपासून मान्सूनपूर्व पाऊस सुरू आहे. या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांच्या शेती पिकांचं मोठं नुकसान झालेलं आहे. तथापि हा अवकाळी पाऊस ऊस पिकासाठी फायदेशीर ठरत असल्याचं म्हटलं जात आहे. याशिवाय अवकाळी पावसामुळे काही भागातील उष्णतेचं प्रमाण कमी झालंय. अवकाळी पावसामुळे उकाड्यानं हैराण जनतेला काहीसा दिलासा मिळालाय. दरम्यान भारतीय हवामान खात्यानं आगामी पाच दिवस महाराष्ट्रात वादळी पाऊस सुरू राहणार असा अंदाज दिलाय. आगामी पाच दिवस महाराष्ट्रातील काही भागांमध्ये पाऊस बरसणार आहे, तर काही ठिकाणी उष्णतेची लाट येण्याची शक्यता आहे. तर कोणत्या जिल्ह्यात बरसणार आहे हा अवकाळी पाऊस पाहूयात. त्याआधी तुम्ही H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर भारतीय हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार आज विदर्भातील अकोला, अमरावती, बुलढाणा आणि वाशिम तर मराठवाड्यातील सर्वच्या सर्व आठ जिल्ह्यांमध्ये तसंच मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, नगर आणि नाशिक या जिल्ह्यात मान्सूनपूर्व पावसाची शक्यता कायम राहणार आहे. याशिवाय दक्षिण कोकणात देखील पाऊस राहणार असा अंदाज आहे. उद्या अर्थातच एकवीस मेला विदर्भातील अकोला, अमरावती, बुलढाणा, यवतमाळ आणि वाशिम या जिल्ह्यात वादळी पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तसंच छत्रपती संभाजीनगर वगळता मराठवाड्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता राहणार आहे. तसंच मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, नगर आणि नाशिक या जिल्ह्यात आणि दक्षिण कोकणात पावसाचा अंदाज आहे. बुधवारी आणि गुरुवारी देखील मराठवाडा आणि विदर्भातील काही भागांमध्ये अवकाळी पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. पावसाचे अपडेट्स पाहण्यासाठी H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.